गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी परत आलेले आहे आपल्या बागेकडे. सर्वांना वाटेल अरे असं कसंही दाखवते की एवढं हार्वेस्टिंग निघतंय, पण खरं सांगते फ्रेंड्स, खरंच प्रत्येक 4-5 दिवसात मला इतके हार्वेस्टिंग मिळते देवाच्या कृपेने, या धरणी मातेच्या कृपेने. आणि खरंच मी खूप खूप भाग्यवान समजते मी स्वतःला की इतकी सुंदर ऑर्गॅनिक अशी भाजी मला माझ्या या शेतातून मिळते. त्यामुळे आणि मी तुम्हालाही हे सर्व दाखवते. हा माझा आनंद, हा माझा अनुभव मी तुमच्याबरोबर सर्व शेअर करते. तर आज आपण पाहूया, आज पण आपण सुंदर असं हार्वेस्टिंग करणार आहे. छानपैकी सगळ्या भाज्या एकदम फ्रेश. आणि सांगायचं म्हणजे आज मी खूप लवकर आले सकाळी. इतकं फ्रेश वाटतंय सकाळ सकाळ, पक्ष्यांचा किलबिलाट आणि त्याचबरोबर आपले सुंदर अशा भाज्या बघितल्या ना, खरं सांगते हे गार्डनिंग हे माझ्यासाठी मेडिटेशन आहे. आपण सर्व काही विचार, मनातल्या चिंता सर्व काही विसरून जातो जेव्हा आपण आपल्या बागेचं गार्डनिंग करण्यासाठी बागेत येतो. तिथलं सुंदर असं मनमोहक दृश्य बघतो, भाज्या आलेल्या पाहतो, इतका मनाला आनंद होतो आणि बाजूला पक्ष्यांचा किलबिलाट आणि इतकं म्हणजे मन असं प्रसन्न होऊन जातं. तर नक्की म्हणजे हे तर अगदी विज्ञानातून सिद्ध झालेले आहे की हे गार्डनिंग करणे हा खरंच खूपच चांगला असा मेडिटेशन आहे. मनाला चिंता दूर करणारा, तणावमुक्त करणारा. आणि आजकालच्या जगात तुम्हाला माहीत आहे किती तणावाचं वातावरण असतं, तर अशा या वातावरणात आपण गार्डनिंग हा छोटासा छंद जपला पाहिजे. आणि तुम्ही पाहिलं, मी कारली काढली, त्यानंतर दुधी भोपळे काढले आणि नेहमीप्रमाणे शोधतीये हे आपली गोसावळी. भरपूर गोसावळी आलेली आहेत, सुंदर सुंदर फुलं अजूनही भरलेली आहेत. मी तुम्हाला छोटी छोटी पण गोसावळी दाखवत आहे आणि जे गोसावळं मला मोठं दिसतंय ते मी लगेच काढतीये. हे वरची झाली, आता खालून आपण पाहूया. हे बघा, लपून बसलेलं असतं छान असं आपल्या पानांच्यामध्ये आणि आपल्याला जसं काही म्हणतच असतं की तुम्ही आता मला काढू शकताय, मी तयार आहे. आणि आज मैत्रिणींनो थोडंसं सॉरी, कारण माझं ना कटर थोडंसं आज चालत नाही आहे. मी नक्की पुढच्या वेळेला त्याला चांगली धार करून मी वापरायला घेईल, तर त्याबद्दल क्षमस्व. आज थोडंसं असं ओढावं लागतंय कारण अजिबातच कट होत नाही आहे. तुम्ही पाहू शकताय प्रत्येक वेळी मी जेव्हा कट करते ना, हे पहा 2-3 वेळा करावं लागतंय असं. तर मी नक्की ही काळजी घेईन पुढच्या वेळेला. आणि तुम्हाला सांगत जावा मला ही माझी गार्डन कशी वाटते. तुमचे रिप्लाय किंवा तुमचे अभिप्राय मला अजून मोठा उत्साह देतात की मी अजून अगदी मनापासून गार्डनिंग करीन. आणि हा माझा छंद आहे बरं का. मी हे नाही की मी कशासाठी म्हणजे भाज्या हे करण्यासाठी किंवा सगळ्यांना वाटण्यासाठी नाही. हे अगदी माझा मनापासूनचा छंद आहे म्हणून मी गार्डनिंग करते. आणि तुम्हाला हे कसं वाटतं माझं गार्डनिंग, तुम्ही काहीही सूचना द्यायच्या असतील तर जरूर द्या. आणि हो, आवडला असेल तर जरूर सांगा, कारण तुमच्या प्रतिक्रियेनं इतका उत्साह येतो ना, आणि अजून मोठ्या जोमानं मी हे गार्डनिंगचं काम माझं चालू करते. तर तुम्ही अजून कोणते हे पहा, काय सुंदर अशा ह्या आपल्या भेंड्या आज भरपूर आल्यात. आणि मी भरपूर वेळ म्हणजे प्रत्येक असं सगळं दाखवू शकत नाही तुम्हाला, व्हिडिओ खूप लांबलचक होईल, पण तरीसुद्धा ह्या मी सगळ्या भेंड्या काढण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. तर पाहू शकताय तुम्ही, अगदी प्रत्येक पेराला अशा 3-3 4-4 भेंड्या आलेल्या आहेत आणि पूर्ण वाढलेल्या आहेत त्या. आणि खरं सांगते मी परत 4-5 दिवसात परत हे सगळं रोपंही भेंड्यांनी पूर्ण भरून जातील. मी तुम्हाला त्यानंतर 4 दिवसांनी परत दाखवीन हे. तर पहा. आणि भेंड्यानंतर मी चालले ह्या चवळीकडे. आणि चवळी तुम्ही पाहिले, बऱ्याच दिवसांनी या शेंगा आलेल्या आहेत. हा दुसरा बहार आहे आणि मी आज ह्या सगळ्या काढणार आहे. खूप दिवस चवळीची भाजी खाल्ली नाही. गोसावळी दिसतात आतून. तर फुलं पण भरपूर आलेत ह्या चवळीच्या शेंगाच्या वेलाला. आणि मी ह्या सगळ्या वेलाच्या शेंगा काढून घेतलेत. परवा कोणीतरी कमेंट केला होता की तुम्ही टोमॅटो पण लावा. हो, नक्की लावणार आहे मी टोमॅटो, पण ह्या आत्ता गरमीमध्ये येत नाहीत ते. मी ऑगस्टनंतर टोमॅटो भरपूर लावणार आहे. शिमला मिर्च पण लावणार आहे.
मी भाजी तोडतीये आणि बॅकग्राऊंडमध्ये मस्त पक्ष्यांचा असा किलबिलाट होतोय. खूप सुंदर वाटतंय कानाला ऐकायला आणि मजा येते त्यामुळे मला भाजी काढायला. हे पहा, मस्त माझी परात एकदमच भरून गेलेली आहे. अजूनही भेंड्या आहेत. तुम्हाला हे पण कमेंट करू शकता फ्रेंड्स की अजूनही तुम्हाला कोणता हार्वेस्टिंगचं व्हिडिओ पाहायला आवडेल, जरूर सांगा. आणि परवा जे मी कलिंगड आपलं हार्वेस्ट केलं होतं ते अजून कट केलेलं नाही आहे. मी जरूर तुम्हाला तो कलिंगड कट केलेलं व्हिडिओ नक्की दाखवणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज मला ऊन अजिबात लागत नाही आहे, त्यामुळं खूप अशी मी एकदम एन्जॉय करते आहे हे हार्वेस्टिंग करताना. आणि तुम्हालाही पाहताना छान वाटतंय का नक्की जरूर सांगा. ह्या भेंड्या आपल्या ठेवलेल्या आहेत बांधावर. हा जो मांडवावर चढलेले हे वेल दिसतात ना दुधी भोपळ्याचे, हे दाखवते मी तुम्हाला. हे आतून असे दोन वेल लावले होते ज्यांना हा पूर्ण असा मांडव भरून गेला आहे दुधी भोपळ्याचा आणि बाहेर येतात भोपळे. तर आता आपण चाललो आहे ह्या वांग्यांकडे. तर वांग्याला पाहू शकता तुम्ही, छोटी छोटी वांगी दिसतात आणि फुलंही दिसतात. एक पहिला फळ संपलंय, हा नवीन बहार आलेला आहे आणि भरपूर अशी फुलांनी भरलेले आहेत ही रोपं आणि नवीन नवीन छोटी छोटी पूर्ण झाडांना वांगी दिसत आहेत. आणि हे आपली गवारीची शेंग, अजून गवारीला शेंगा आलेल्या नाही आहेत. आम्ही वाट बघतोय कधी एकदा गवारीच्या शेंगा येतात, कारण ही आमची सर्वात आवडती भाजी आहे गवारी. आणि हे गवारीच्या रोपांना गवारीच्या शेंगा शोधता शोधता समोर नजर गेली आणि मला हे पहा एक गोसाळं दिसलेलं आहे, त्याच्याकडे मी चाललेलं आहे आणि हेही मी आज तोडणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त. आणि हे आपल्या वेलांना शेवटी फुलं आलेली आहेत. जेव्हा शेंगा येतील तेव्हा मी तुम्हाला जरूर दाखवीन. आणि हे मी नवीन लावलेले आपले कारल्याचे वेल आणि ह्यालाही हे अगदी देशी कारली आहेत, छोटी छोटीच असतात, ही गोल असतात. तर ह्याला पण 2-3 कारली दिसलेली आहेत मला, जी वाढलेली आहेत पूर्ण ती मी काढून घेतली आहेत. काही छोटी छोटी पण दिसत आहेत पुढे, ही मी कट करून घेतली आहेत. आणि तुम्ही पाहू शकता अजूनही छोटी छोटी कारली लागलेली आहेत. जस्ट मी चेक केली, आत्ता मी हे तोडणार नाही आहे, पुढच्या हार्वेस्टिंगला आपण ही तोडून घेऊ. आणि हे 2 कोहळे पण लागलेले आहेत, छोटे आहेत अजूनही, हे आपण पुढच्या वेळी तोडू. आता मी चाललेले आहे काकडीच्या वेलाकडे. तर आपल्याला इथं मस्तपैकी शोध मोहीम करायची आहे, कारण काकडी आणि दोडके हे वेलात असे लपलेले असतात ना, तुम्ही पाहू शकता. आता हे दिसतोय बघा दोडका, छोटा आहे अजूनही, पण हा दिसलेला आहे जो बाहेरच्या बाजूला लटकत आहे आणि मी त्याला तोडून घेतलेला आहे.
आणि खरं सांगते, हे काकड्या शोधून तोडायला आणि दोडके शोधून तोडायला खरंच मजा येते. आणि माझं दरवेळचं हे कामच आहे. आणि जेव्हा काकडी दिसते ना, इतका मस्त आनंद होतो ना. बघा किती मोठीच्या मोठी काकडी झाली आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि अशी एक नाही आहे, आता पहा असं पानाच्या आड लपलेल्या असतात काकड्या आणि आम्ही हे दरवेळेला शोधायचं काम करतो. हे पहा, मधोमध बरोबर आहे काकडी. आता तिथं पाय ठेवत मध्ये जायला पाहिजे आणि अशा प्रकारे आम्ही तिलाही तोडलेलं आहे. आता आपण राहिलेले दोडके तोडूया. अजून काकडी आहे का पहा. ओ, ही पण एक मोठीच्या मोठी काकडी दिसलेली आहे. ही तोडून आपण पुढच्या वेलाकडे जाऊया. हा वेल असा पूर्ण जमिनीवर पसरलेला आहे आणि त्यातच दोडक्याचा वेल पण शिरलेला आहे. हे पहा केवढा मस्त पसरलेला आहे. आणि परत आता या बांधावरच्या आपल्या दोडक्याच्या वेलाकडे जाऊया. हे पहा, छोटे छोटे दोडके आहेत, हे पुढच्या हार्वेस्टिंगला तयार होतील. आणि खरं सांगते, हे 4 दिवसात अगदी पूर्ण तयार होतील. मी पुढच्या हार्वेस्टिंगला दाखवेन. हा बघा, लपलेला दोडका आम्हाला मिळालेला आहे आणि ह्यालाही आम्ही मस्तपैकी तोडून घेतलेला आहे. तर आता पाहू अजून मका आपला मस्त जोमानं वाढतं. मला इथून पलीकडचं ते पहा, पलीकडचं कारलं हे सॉरी दोडका दिसला आणि त्यालाही मी तोडलेला आहे. हे कटर ना आज खरंच काम करत नाही आहे. हे पहा, एक खराब झालंय दोडका आणि आता आपल्याला दिसेल दुसरा. हे पहा, हे मस्तपैकी बाहेर वाढतात. हा भरपूर मोठा झालेला आहे आणि सुंदर दिसतोय. हा देखणा असा दोडका आहे. छान आहे ना दृश्य. <laughs> आणि हे आपला भोपळा. चला आता हा दुसरा काकडीचा वेल. इथूनच काकडी दिसते मला, समोरची पण दिसते, ही पण दिसते. 3 काकड्या दिसलेल्या आहेत. तर आपण तोडत आहोत त्याला. ही एक पहिली. आणि तुम्ही पाहू शकता जमीन आता वाळलेली आहे. परवा चिखल झाला होता, तर आज वाळलेली आहे जमीन. एक काकडी, ही दुसरी काकडी आणि ती पुढची एक काकडी. अशा प्रकारे आपण ह्या तिन्ही काकड्या काढलेल्या आहेत. आणि एवढी भाजी झालेली आहे की ती माझ्या ह्या हातात मावत नाही आहे, पण असू दे, हा खूप मोठा आनंद आहे माझ्यासाठी. किती सुंदर दिसतंय बघा. आणि हे छोटूसा अजून एक भोपळा आलेला आहे आणि भेंड्या अजूनही भरलेल्या आहेत झाडावर लांब लांब, त्या काढणार आहे मी नंतर. तर पहा, अशा प्रकारे आपली ही भाजीनं ही परात पूर्ण भरून ओसंडून वाहत आहे. अजून ह्यामध्ये मी भेंड्या ठेवलेल्या नाही आहेत, त्या खालीच ठेवलेल्या आहेत तिथे जमिनीवर.
तर खूप सुंदर वाटतंय. तर सांगा हो मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं हार्वेस्टिंग? इतक्या फ्रेश सुंदर भाज्या. अरे माझीच तर नजर नको, बघा हो तुम्ही, <laughs> नजर नाही लागायला हवी. तर जरूर सांगा आजचं हार्वेस्टिंग तुम्हाला कसं वाटलं आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मला खूप आनंद होईल जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ लाईक कराल आणि सबस्क्राईब करायला विसरणार नाही. तर मी तुम्हाला एकदम भाज्या दाखवते. या सुंदर अशा भेंड्या आपल्या भरपूर, ही गोसावळी 6 कोवळी लुसलुसीत, त्यानंतर दोडके 4, कारली, त्यानंतर 6 काकड्या काढलेल्या आहेत आपण, मोठ्याच्या मोठ्या चवळीच्या शेंगा आहेत आणि हे 2 दुधी भोपळे. तर आज भरपूर अशी मनसोक्त भाजी मिळालेली आहे.
पाहते ह्या माझ्या आंब्यांना, बघू कधी पिकतात, कधी पाड लागतोय. मला थोडं थोडं दिसतंय, तुम्हाला दिसतंय का बघा हो. ओ हो, हे बघा, मी हात लावल्या लावल्या माझ्या हातात आला हा आंबा. ओ, आणि जरासा पिवळा पण झाला आहे. ओ, तर मला असं वाटतंय की हे आंबे आता झाडावरून उतरवायची वेळ आलेली आहे. मी जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी असा आंब्याला टच केला ना, माझ्या हातात आला. वाव, हा फर्स्ट मँगो आहे. तर हा मी देवाला देणार आहे. आणि आज मैत्रिणी बघू शकताय मी किती लकी, आजच वटपौर्णिमा आहे. तर हा माझा आजचा प्रसाद.
तर अशा प्रकारे आज माझ्या वटपौर्णिमेच्या पूजेला हा सुंदर असा आंबा प्रसाद म्हणून मिळालेला आहे. तुम्हाला सर्वांना आज वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. परत एकदा मी येईन असाच एक सुंदर असा हार्वेस्टिंग व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय.